जनसंघर्ष निधी लिमिटेडचे फरार चार संचालक छत्तीस दिवसानंतर पोलिसांच्या जाळ्यात, पुणे लोणावळा येथून केली अटक. जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या सात शाखेचा सत्तेचाळीस कोटीची अफरातफर करून आरोपी निधी लिमिटेड अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे वय सत्तर, संचालक प्रणित देवानंद मोरे वय बत्तीस, प्रीतम देवानंद मोरे वय पस्तीस, जयश्री देवानंद मोरे वय पंचावन्न सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी कुटुंबियातील चार सदस्यांना घेऊन दिग्रस शहरातून पसार झाले होते. त्या पाठोपाठ निधी लिमिटेडचे उपाध्यक्ष साहिल अनिल जयस्वाल वय पस्तीस, अनिल रामनारायण जयस्वाल वय साठ, पुष्पा अनिल जयस्वाल वय पंचावन्न फरार झाले होते. या प्रकरणी दिग्रस पोलिसात गुन्ह्याची नोंद करून तपास चक्रे फिरवत साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना नागपूर येथून मोठ्या शिताफीने दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. त्या दरम्यान साहिल जयस्वाल यांना तेरा दिवसाची पोलीस कोठडी व अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना न्यायालयाने तेरा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. या दरम्यान पोलिसांचा तपास सुरू होता. उर्वरित मोरे कुटुंबियातील चार फरार आरोपींचा शोध होता. यासाठी पोलिसांनी कसोटीच्या प्रयत्नानंतर दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तब्बल छत्तीस दिवसांनी पुणे लोणावळा येथून अटक करून दिग्रस पोलीस स्टेशनला आणण्यात आले. यावेळी ठेवीदार व नागरिकांची पोलीस स्टेशन समोर चिक्कार गर्दी केली होती. या प्रसंगी पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे यांनी दिग्रस पोलीस स्टेशन समोरील गेटला बॅरिगेट लावण्यात आले होते. फरार आरोपी संचालक प्रणित मोरे व सदस्य अटकेत आल्याने निधी लिमिटेडचे सातही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आल्याने ठेवीदारांना दिलासा मिळाला असून त्यांच्या जमापुंजीचे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.